पोमेंडकर गोवली संगमेश्वर हिने नृत्य स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे.
तुझा नंबर नाही टाकला.
ओजस्विता हिचा या ठिकाणी सन्मान केला जात आहे.
खर तर ओजस्विता आणि रुद्र या दोघांनी एकत्र यावं, कारण त्या दोघांनाही सन्मानित केलं जाणार आहे. आणि यांच्याबद्दल सांगायचं झालं तर या दोन्ही कलाकारांना आपण सर्व लहानपणापासूनच बघताय. याच रंगमंचावरून एक एक पाऊल पुढे टाकत ते पुढे गेलेले आहेत. आणि माझ्या माहितीप्रमाणे या दशकृषीमध्ये अशी एकही स्पर्धा, नृत्य स्पर्धा त्यांनी नाही की जिथं त्यांनी नंबर पटकावला नाही. यूट्यूब चॅनलवर तर आपण सर्वजण त्यांना पाहतात. मगाशी माझ्या दोन्ही मुलांसोबतही चर्चा झाली की या दोन्ही कलाकारांना जर पुढील मार्गदर्शनाची आवश्यकता असेल, म्हणजे मोठमोठ्या शहरामध्ये जाऊन तिथे जर त्यांना डान्सच्या प्रॅक्टिससाठी पुढच्या धडे घेण्याची जर त्यांची इच्छा असेल तर तिथं मार्गदर्शन आणि योग्य त्या व्यक्तींची भेट घालून देण्याची जबाबदारी साहिल चरकरी आणि यश चरकरी या दोघांनी स्वीकारलेली आहे. आपली संस्था निश्चितच इतकी मोठी नाही की आपण शिष्यवृत्ती वगैरे देऊन त्यांना पाठीशी उभं राहू शकतो, परंतु एवढं निश्चित करू शकतो की जे योग्य आणि चांगलं आहे त्याला पुढे नेण्यासाठी आपण मदत निश्चित करू शकतो. तर संस्थेच्या वतीनं मी आपल्या सर्वांसमोर सांगतो की साहिल चरकरी आणि यश चरकरी या दोघांनी ती जबाबदारी घेतलेली आहे की तुम्हाला जर पुढील मार्गदर्शनाची आवश्यकता असेल आणि जर तुम्ही ते घेणार असाल तर त्यासाठी लागणाऱ्या व्यक्ती म्हणजे कोरिओग्राफर या उपलब्ध करून देण्याची जबाबदारी त्या दोघांनी घेतलेली आहे. संस्थेचे आजी माजी अध्यक्ष म्हणजे संदीपजी चरकरी आणि रोहिदासजी पोमेंडकर या दोघांना विनंती करतो की आपण या दोन्ही कलाकारांना सन्मानित करावं.
हा सन्मान होत असताना जसं आपण हे विशेष सत्कार आपण करत आहोत, यातून लोहारी पाऊल पडते पुढे हे जरी आपण म्हटलं तर सार्थ अभिमानानं आपल्याला आपण सांगू शकतो की अशा पद्धतीनं जे आपले गुणवंत विद्यार्थी आहेत ते पुढे जात आहे, विशेष प्रावीण्य आणि कौशल्य आत्मसात करताय आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं आपण लोहारी पाऊल पडते पुढे हे म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि आपली मुलं पुढे जाण्यासाठी, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण आपल्या संस्थेमार्फत, आपल्या समाजामार्फत यांना खूप खूप शुभेच्छा देत आहोत.
नमस्कार, माझं नाव ओजस्विता संजय पोमेंडकर. तर तुम्हाला सर्वप्रथम श्री विश्वकर्मा जयंती 34वा या महोत्सवानिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर लोहारी पाऊल पडते पुढे या कार्यक्रमामध्ये मी लहानापासून सहभागी झाले आहे आणि याच कार्यक्रमामुळे मी विविध स्पर्धेमध्ये प्रावीण्य प्राप्त केले. त्यामुळे या लोहारी पाऊल पडते पुढे या कार्यक्रमामुळे या कार्यक्रमाचा खूप मोलाचा वाटा आहे. तर thank you लोहार समाज, यांच्यामुळे आज आम्हाला पुढे पुढे जाता आलं. धन्यवाद.
धन्यवाद ओजस्विता. निर्भीडपणे आणि उत्स्फूर्तपणे तिनं स्वतःचं मनोगत व्यक्त केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी आपण सर्वांना या उत्सवासाठी तिने शुभेच्छा दिल्या आहेत. धन्यवाद ओजस्विता. यानंतर मगाशी जसं आपण म्हणतोय की या विश्वकर्मा जयंती उत्सवासाठी उपस्थित असलेले जे गुणवंत विद्यार्थी, त्यांना जे विद्यार्थी उपस्थित आहेत त्यांचा सन्मान केला जाणार आहे. पण तरी आपण जसं आपण म्हटलं की कबड्डीपटू आपल्याला त्याला थोडासा फ्रॅक्चर झाल्यामध्ये उपस्थित राहू शकला नाही.